नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सामान्य ज्ञान यावरील काही प्रश्न. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करूयात आपण आपल्या पहिल्या प्रश्नाने. भारतीय आरमाराचे जनक कोणाला म्हणतात? तर तर ते आहे छत्रपती शिवाजी महाराज यांना भारतीय आरमाराचे जनक असे म्हणतात. तर मग मराठी आरमारांचे प्रमुख कोण होते? तर ते होते कान्होजी आंग्रे. या ठिकाणी तुम्ही असा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे की भारतीय आरमाराचे जनक हे छत्रपती शिवाजी महाराज होते. तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कधी झाला? तर एकोणावीस एप्रिल सोळाशे तीसमध्ये आणि कुठे झाला? तर शिवनेरी या किल्ल्यावरती शिवाजी महाराज यांचा जन्म झालेला आहे. तर दुसरा प्रश्न आहे, स्वराज्याची छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची शपथ कधी घेतलेली आहे? तर ती घेतलेली आहे अठ्ठावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीसमध्ये. त्यानंतर आहे महत्त्वाचा पॉईंट, तर ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झालेला आहे? तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झालेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झालेला आहे? तर तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये कुठे झालेला आहे? तर ते झालेलं आहे रायगड या किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा मृत्यू झालेला आहे. हे खूप महत्त्वाचे पॉईंट आहे परीक्षेच्या दृष्टीने आणि आपण अशा प्रकारे अभ्यास करणार आहोत की जेणेकरून तुमचा परीक्षेमध्ये एकही मार्क्स जाणार नाही. सर्व पॉईंट्स एकाखाली एक लिहिलेले आहेत, असे नाही केले की एक प्रश्न या पेजवरती दुसरा प्रश्न त्या पेजवरती, आपण सर्व एका लाईनीत व्यवस्थित लिहिलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवरायांच्या पायदळाच्या प्रमुखास काय म्हणत? तर त्या प्रमुखास काय म्हणत? तर सरनोबत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचा प्रमुख कोण होता? तर ते होते बहिर्जी नाईक. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पॉईंट आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नींची नावे. तर टोटल किती? आठ पत्नी होत्या त्यांना. तर मग आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात की श शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नीचे नाव काय आहे किंवा एकूण त्यांना किती पत्नी होत्या. तर त्यासाठी आपण सर्व या ठिकाणी पॉईंट वाईज लिहिलेले आहे. तर त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव होते सईबाई, त्यानंतरच्या दुसऱ्या पत्नी होत्या त्यांचं नाव होते सोयराबाई, तिसऱ्या आहे पुतळाबाई, त्यानंतर चौथ्या आहे सकवारबाई, पाच नंबरची जी पत्नी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांचे नाव आहे काशीबाई, नंतर आहे सगुणाबाई, सात नंबरला आहे लक्ष्मीबाई आणि आठव्या आहे तर त्या आहे गुणवंताबाई. तर या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठ पत्नींची नावे आहेत. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. परीक्षेला प्रश्न कसाही विचारला तरी आपल्याला त्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच यायला हवे, त्या दृष्टीने आपण अभ्यास करणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर S D publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह केल्यास मी अपडेट केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे किती सुभ्यात किंवा प्रांतामध्ये विभाजन केले? किती प्रांत किंवा सुभ्यामध्ये विभाजन केलेले आहे? तर ते आहे बारा प्रांतामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुभा किंवा प्रांतच्या प्रमुखास काय म्हणत? सुरुवातीला आपण काय प्रश्न बघितला की शिवाजी महाराजांनी किती सुभ्यामध्ये किंवा किती प्रांतामध्ये विभाजन केले आहे, तर ते आहे बारा. तर त्यानंतर त्या सुभा व प्रांताच्या प्रमुखास काय म्हणत? तर त्यांना म्हणायचे सुभेदार. हे आपण लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुभ्याचे काही विभाग पाडत त्या विभागांना काय म्हणत? तर त्यांना परगणा असे म्हणत होते. आपण पॉईंट वाईज जात आहे बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत. तर मग आता सुभ्याचे काही भाग पाडत आहे त्या विभागांना काय म्हणत? तर परगणा असे म्हणत. तर मग त्या परगणाच्या प्रमुखास काय म्हणत? तर त्यांना हवालदार असे म्हणत होते. त्यानंतरचा प्रश्न आहे त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ व्यंकोजी हे कोणती जहागीर सांभाळत होते? तर ते सांभाळत होते तंजावरची जहांगीर सांभाळत होते. तर कोण? शिवाजी महाराजांचे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गोवळकोंडा ही राजधानी कोणाची होती? गोवळकोंडा ही राजधानी कोणाची होती? तर ती होती कुतुबशहाची. त्यानंतरचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी दक्षिणेतला कोणता किल्ला जिंकून स्वराज्याचे दक्षिणेतील एक मजबूत ठाणे तयार केले आहे? तर तो कोणता किल्ला आहे? तर जिंजीचा किल्ला. हा किल्ला जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिणेतील एक स्वराज्याचे मजबूत असे ठाणे तयार केलेले होते.
तर नंतरचा प्रश्न आहे आपला, शिवाजी महाराज व अफजल खान भेटीच्या वेळी शिवाजी महाराज यांचे वकील कोण होते? विद्यार्थी मित्रांनो, हा खूप म्हणजे खूप I am P प्रश्न आहे आणि हा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ते सुद्धा आपण ज्या पद्धतीने लिहिलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही नोट्स बनवायची आहे. तर मग या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे शिवाजी महाराज व अफजल खान यांच्या भेटीच्या वेळी, तर यांची भेट कुठे झाली हे आपल्या सुरुवातीला माहिती पाहिजे. तर झालेले आहे प्रतापगड या किल्ल्यावरती. तर मग त्या भेटीच्या वेळी शिवाजी महाराज यांचे वकील कोण होते? तर ते होते पंताजी गोपीनाथ. हे शिवाजी महाराजांचे वकील होते व त्यांच्यासोबत एक संरक्षक म्हणजे त्यांचे अंगरक्षक कोण होते सोबत, तर ते होते जीवा महाले. तर मग जसे शिवाजी महाराजांच्या सोबत वकील होते तसेच अफजल खान याचा वकील कोण होता? तर तो होता कृष्णा भास्कर कुलकर्णी. ही जी व्यक्ती आहे ती होते ब्राह्मण. ब्राह्मण व्यक्ती असून सुद्धा ते अफजल खानच्या बाजूने होता आणि ते त्यावेळेला अफजल खानचा वकील म्हणून प्रतापगड या किल्ल्यावरती आला होता. तर मग जसं जसं जीवा महाले शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते, संरक्षक होते, त्याचप्रमाणे अफजल खानचा संरक्षण कोण संरक्षक कोण होता? तर तो होता सय्यद बंडा. त्यानंतरचा प्रश्न आहे, हे सुद्धा खूप I am P points आहे, तुम्ही I am P करून ठेवा. तर या ठिकाणी तर या ठिकाणी बघा तुम्ही, अहमदनगर अहमदनगरची कोणती शाही होती? तर ती होती निजामशाही. त्यानंतर विजापूरची आदिलशाही, गोवळकोंडाची होती कुतुबशाही, ही राजधानी होती. गोवळकोंडाची राजधानी काय होती? तर ती होती कुतुबशाही. आणि बिदरची राजधानी कोणती होती? तर बरीदशाही. आणि विदर्भची इमादशाही. हे पॉईंट तुम्ही खूप I am P करून ठेवायचे आहे, परीक्षेला जसंच तसा प्रश्न विचारला जातो. तर या ठिकाणी तुम्ही हा पॉईंट पाठच करून ठेवायचा आहे, जसे की अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, बिदरची बरीदशाही, विदर्भची इमादशाही. तुम्हाला परीक्षेमध्ये असे जोडे लावामध्ये हा प्रश्न नेहमी विचारला जातो, त्यामुळे हे तुम्ही पाठच करून ठेवायचे आहे. परीक्षा कुठलीही असो, या प्रश्नांचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील रिकाम जागा आदिवासी चित्रशैली प्रसिद्ध आहे, तर ती कोणती आहे? तर ती आहे वारली.
आता या ठिकाणी तुम्हाला कन्फ्यूज होऊ नये यासाठी मी असे प्रश्न लिहिलेले आहेत. बघू आपण कुठले आहेत तर ते. तर या ठिकाणी आहे सूर्य मंदिर, त्याखालीच आपण काय लिहिलेले आहे सुवर्ण मंदिर. म्हणजेच काय या ठिकाणी आपले कन्फ्यूज होऊ नये. बऱ्याच जणांना एखाद्या वेळेला परीक्षेमध्ये अडचण येते की सूर्य मंदिर आणि सुवर्ण मंदिर, तरी ते तुम्ही जेव्हा तुमच्या नोट्स बनवता तेव्हा लिहायचे आहे. सूर्य मंदिरच्या समोर सन लिहायचा आहे. जसे की काहीतरी आपल्याला जसे आपल्याला समजेल तशा आपल्या नोट्स ठेवायच्या आहे आपण. तर सूर्य मंदिर म्हणजेच काय तर इथे लिहायचे आहे सन, तर ते कुठे आहे तर ते आहे कोणार्क. आणि कोणार्क कुठे आहे तर ओडिसा या राज्यामध्ये आहे. त्यानंतर आहे सुवर्ण मंदिर म्हणजेच काय तर गोल्ड, इथे लिहायचे आहे आपण गोल्ड, तर ते कुठे आहे तर अमृतसर पंजाब या ठिकाणी. त्यानंतर आहे ताजमहल, हे आहे आग्रा उत्तर प्रदेशमध्ये. त्यानंतर आहे दिलवाडा मंदिर, हे कुठे आहे तर अबू राजस्थानमध्ये. त्यानंतर आहे कुतुब मिनार, तर कुतुब मिनार कुठे आहे तर ते आहे दिल्ली या ठिकाणी. तर मग चांद मिनार कुठे आहे तर ते आहे दौलताबाद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चांद मिनार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? तर तो लावलेला आहे अमेरिगो व्हेस्पुसी याने अमेरिका खंडाचा शोध लावलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे अमेरिकन वसाहतींनी स्वातंत्र्याचा जाहीरनामा कधी प्रसिद्ध केलेला आहे? तर तो आहे चार जुलै सतराशे शहात्तरमध्ये अमेरिकन वसाहतींनी स्वातंत्र्याचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. तर मग परीक्षेमध्ये आपल्याला विचारू शकता तो जाहीरनामा कोणता होता, तर ते आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. तर तो जाहीरनामा आहे सर्व माणसे जन्मतः समान आहेत, सर्व माणसे जन्मतः समान आहेत, प्रत्येकाला जगण्याचा, स्वातंत्र्याचा व सुखाचा उपभोग घेण्याचा हक्क आहे. हा जाहीरनामा कोणाचा आहे तर अमेरिकन वसाहतींच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने अभ्यास केला तर परीक्षेला कसाही प्रश्न विचारला तरीसुद्धा तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर नक्की येणार आहे. तर या ठिकाणी काय आहे प्रश्न, अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा कोणी तयार केला तर थॉमस जेफरसन यांनी तयार केलेला आहे. आणि कधी विचारलं तर चार जुलै सतराशे शहात्तरमध्ये. आणि तो जाहीरनामा कोणता होता तर सर्व माणसे जन्मतः समान आहेत, प्रत्येकाला जगण्याचा, स्वातंत्र्याचा व सुखाचा उपभोग घेण्याचा हक्क आहे. हा कोणाचा आहे जाहीरनामा? अमेरिकन वसाहतींच्या स्वातंत्र्याचा. तर मग आपल्याला असाही प्रश्न विचारतात, अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला तर अमेरिगो व्हेस्पुसी यांनी लावलेला आहे. आणि जर आपल्याला असाही प्रश्न विचारला की अमेरिकेचे प्रथम राष्ट्राध्यक्ष कोण होते तर ते होते जॉर्ज वॉशिंग्टन. त्यानंतरचा प्रश्न आहे भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? तर ते आहे हिराकूड धरण. तर त्याची जी लांबी आहे तर ती आहे पंचवीस पॉईंट एकोणऐंशी किलोमीटर. तर हिराकूड धरण हे कोणत्या नदीवर आहे? तर ते आहे महानदीवर. तर कोठे आहे? ओरिसा या राज्यामध्ये महानदीवर हिराकूड धरण आहे, जे की भारतातील सर्वात लांब धरण आहे आणि त्याची लांबी किती आहे तर पंचवीस पॉईंट एकोणऐंशी किलोमीटर. त्यानंतरचा प्रश्न आहे त्याच्याशी रिलेटेड, भारतातील सर्वात उंच धरण. आपण इकडे बघितले लांब धरण, आता आपण इथे बघणार आहोत उंच धरण. तर ते आहे टिहरी धरण. कुठे आहे? तर ते ते आहे भगीरथी नदीवर उत्तराखंड या राज्यामध्ये आणि त्याची उंची किती आहे तर दोनशे साठ पॉईंट पाच मीटर एवढी टिहरी या धरणाची उंची आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे, पानिपतच्या युद्धाचा इतिहास बघूयात आपण. तर पानिपतचे पहिले महायुद्ध कधी झालेले आहे? तर आपल्याला परीक्षेमध्ये त्याची डेटसुद्धा विचारू शकतात किंवा कोणाकोणामध्ये झाले ते सुद्धा विचारू शकतात आणि त्या युद्धामध्ये विजयी कोण झालेले आहे. तर या ठिकाणी आपण बघूयात, पहिले महायुद्ध हे एकवीस एप्रिल पंधराशे सव्वीसमध्ये झालेले आहे. कोणाकोणामध्ये झाले तर इब्राहिम लोदी व बाबर यांच्यामध्ये झालेले आहे. तर या ठिकाणी कोण विजयी झालेले आहे? तर या ठिकाणी बाबर याने ही लढाई जिंकलेली आहे. त्यानंतर दुसरे महायुद्ध, तर दुसरे महायुद्ध कधी झालेले आहे? तर सहा मे पंधराशे छप्पनमध्ये अकबर व हेमू यांच्यामध्ये हे युद्ध झालेले आहे आणि यांच्यामध्ये अकबर हे महायुद्ध जिंकलेला आहे. त्यानंतर तिसरे जे महायुद्ध आहे ते चौदा जानेवारी सतराशे एकसष्टमध्ये झालेले आहे आणि कोणाकोणामध्ये झालेले आहे तर ते अहमद शहा अब्दाली व मराठे यांच्यामध्ये तिसरे महायुद्ध झालेले आहे पानिपतचे. तर या तिसऱ्या महायुद्धामध्ये कोण जिंकलेले आहे? तर ते जिंकलेले आहे अहमद शहा अब्दाली यांनी पानिपतचे तिसरे महायुद्ध जिंकलेले आहे. दोन हजार पंचवीसच्या सर्व स्पर्धा परीक्षांच्या अतिसंभाव्य प्रश्नांचा या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. त्यासाठी
S D publication या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.